ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली जिल्ह्यातील आमदारांना पत्र, अधिवेशनात मराठा आरक्षण कायद्यामध्ये रूपांतरण करण्यासाठी मतदान करण्याची मागणी. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षण संदर्भात वीस आणि एकवीस फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन बोलावलं आहे. मराठा आरक्षण अधिसूचनेच्या कायद्यामध्ये रूपांतरण करण्याच्या दृष्टीने सांगली जिल्ह्यातील पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासह नऊ आमदारांनी मराठा आरक्षण बाजूने मतदान करून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी भारतीय मराठा महासंघातर्फे निवेदन देऊन केली आहे.
मराठा आरक्षणासाठी सव्वीस जानेवारीला जो मसुदा तयार केलेला आहे शासनाने, त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी वीस आणि एकवीस रोजी शासनाने विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. या अधिवेशनामध्ये या मसुद्याचं कायद्यामध्ये रूपांतर व्हावं याकरिता आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व आमदारांना लेखी पत्रे दिलेले आहेत, त्यांच्याशी फोनवर सुद्धा चर्चा केलेली आहे. हा कायदा महाराष्ट्रातील सर्व आमदारांनी मराठा समाजाच्या हितासाठी एक मतानं पास करावा अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि जे आमदार या कायद्याच्या विरुद्ध मतदान करतील त्यांच्यावर आमचं मराठा संघटनांचं बारीक लक्ष राहणार आहे, कारण वर्तमानपत्रातल्या बातम्या आणि तिथू तिथलं थेट प्रक्षेपण याच्याद्वारे आम्हाला कळणार आहे की कुठल्या आमदारांनी मराठा समाजाच्या विरुद्ध मतदान केलं किंवा कुठल्या आमदारांनी मराठा समाजाच्या बाजूने केलं. ही एक बाजू झाली आमची. आणि काल मुख्यमंत्री साहेब शिवसेनेच्या अधिवेशनाच्या निमित्तानं कोल्हापूरमध्ये होते, त्यांनी एक पाच जिल्ह्यातील समन्वयकांना काल आम्हाला विशेष बैठकीला बोलवलं होतं. आम्ही तिथे गेलो होतो. आम्ही त्यांच्याकडे मुख्यमंत्र्यांच्याकडे आग्रही मागणी केली की तुम्ही ताबडतोब मनोजदादा जरांगेंची तब्येत खराब होत असल्यामुळं त्यांचं उपोषण तातडीनं मागं घ्यावं यासाठी तुम्ही शासनाचे प्रतिनिधी किंवा तुम्ही स्वतः जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करा म्हणून आम्ही सांगितलं. तर मुख्यमंत्र्यांनी ती मागणी तात्काळ मान्य करून त्यांचे प्रतिनिधी काल आंतरवाली सराटी येथे पाठवलेले आहेत. आणि याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी बोलता बोलता एक किस्सा आम्हाला सांगितला की मुलींना त्यांनी शिक्षण पूर्णपणे माफ कसं केलेलं आहे. तर एका मुलीची बातमी त्यांनी रात्री दीड वाजता आत्महत्येची बातमी वाचली की त्या मुलीकडे पन्नास टक्के फीचे पैसे जमा झाले होते आणि पन्नास टक्के फी पैसे नव्हते. तर मुख्यमंत्र्यांना ते इतकं वाईट वाटलं तर त्यांनी रात्री दीड वाजता राज्याचे मंत्री चंद्रकांत दादांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की मुलींना संपूर्णपणे शिक्षण मोफतचा तुम्ही त्वरित कायदा करा. तर दादांनी सुद्धा त्याप्रमाणे घोषणा केलेली आहे आणि त्याचंही कायद्याचं उद्या जी आर निघेल अशी आम्हाला अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी तेही मान्य केलेलं आहे. ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांना या उद्याच्या अधिवेशनामध्ये हा कायदा पारित झाल्यानंतर त्यांचा ओबीसीमध्ये समावेश होईल. आणि ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं नाही आहे परंतु आता आयोगाचा रिपोर्ट जो शासनाने स्वीकारलेला आहे याच्यामध्ये आम्ही मागास ठरलो तर हा आयोगाचा रिपोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये जाईल आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे क्युरेटिव्ह पिटिशन ओपन झालेलं आहे या ठिकाणी ते गेल्यानंतर आमचं लास्ट टाइमचं जे आरक्षण फेटाळलं होतं की आम्ही सामाजिक मागास नाही या मुद्द्यावर फेटाळलं होतं, तर आम्ही आता सामाजिक मागास ठरल्यानंतर ह्या आयोगाचा अहवाल गेल्यानंतर ते सुप्रीममध्ये जाईल आणि त्यामुळे आम्हाला पूर्वी एस सी बी सीचे जे आरक्षण होतं ते लागू होईल. म्हणजे ज्या लोकांच्या कुणबी नोंदी नाहीत त्यांना एस सी बी सीद्वारे पुन्हा सारखं आरक्षण मिळेल.
पुढची भूमिका आमच्या आता असं असणार आहे की उद्याचा कायदा होणं हे आमच्या दृष्टीनं खूप गरजेचं आहे. कारण एक तर हा कायदा झाल्यामुळं कुणबी नोंदी असलेल्यांना त्वरित आरक्षण लागू होणार आहे आणि दुसरं गोष्ट म्हणजे हा आयोगाचा अहवाल स्वीकारल्यामुळं हे सुप्रीममध्ये क्युरेटिव्ह पिटिशन आहे याच्याकरता फायदा होऊन पुन्हा एस सी बी सीचा लाभ आम्हाला होणार आहे. आणि ह्या यासाठी या सर्व महाराष्ट्रातील आमदारांनी त्यांची जात किंवा आमची मराठा समाज जात बघताना बघू नये, कारण आम्ही सुद्धा कुठल्या आमदाराची जात बघून मतदान केलेलं नाही. आम्ही ज्या ज्या आमदाराला मतदान केलंय त्यांनी मराठा समाजाच्या उन्नतीसाठी त्यांचं कर्तव्य म्हणून या मराठा समाजाच्या बाजूने मतदान करून हा कायदा एक मतानं पास करावा. आणि जर असं नाही झालं तर त्या आमदारांच्याकडे आमचं विशेष लक्ष राहणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या आमदारांचं काय करायचं हे मराठा समाज. सव्वीस जा जानेवारी रोजी जो मराठा आरक्षणासाठी मसुदा तयार झाला त्याचं कायद्यात रूपांतर होण्यासाठी शासनाने वीस आणि एकवीस तारखेला विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. या दिवशी या अधिवेशनामध्ये हा कायदा एक मतानं पारित व्हावा अशी आमची इच्छा आहे. याकरिता आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व आमदारांना लेखी पत्र दिलेलं आहे, त्यांना फोन केलेला आहे, त्यांना हात जोडून विनंती केलेली आहे की आपण या कायद्याच्या बाजूने मतदान करून मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळवून द्यावा. तसेच महाराष्ट्रातील सर्व आमदारांना अशा प्रकारची पत्र वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून गेलेले आहेत आणि आमची अशी अपेक्षा आहे की आम्ही ज्या वेळेला जात न बघता मतदान करतो तर समाजाच्या हितासाठी तुम्ही सुद्धा आमची जात न बघता आमच्या हितासाठी तुम्ही आमदार म्हणून काम करावं. आणि जे आमदार या आमच्या कायदा पास होण्याच्या विरुद्ध मतदान करतील किंवा आमच्या उलटं काम करतील त्या सर्व आमदारांना, महाराष्ट्रातील सर्व आमदारांना मराठा समाज या येणाऱ्या इलेक्शनमध्ये उलटं केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा मी आपल्या माध्यमातून देतो.
यावेळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले, अमोल शिंदे, प्रदीप कोडग यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी मिरज.